की हरल्यावर माज लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये, तो माझ्यासाठी होता. आणि ज्यांनी समजने वालों को इशारा काफी है की पराभव हा पचवता आला पाहिजे तसा विजय सुद्धा पचवता आला पाहिजे. त्यांना विजय पचवता येत नाहीये. अहंकार आणि त्याच्यातून ज्या पद्धतीने वाचाळ बडबड सुरू आहे, मला असं वाटतं की सोलापूरकरांना त्या ठिकाणी विकास, इथल्या जनतेचे प्रश्न हे कधीही ते सोडवणार नाहीत. स्टंटबाजी करून सोलापूरच्या जनतेची दिशाभूल करतील. सोलापूरकर पाहतील की कशा पद्धतीने या ठिकाणी आपण कसा उमेदवार निवडून दिलाय हे सोलापूरकर पाहतील.
भाऊ, पण एकीकडे सिनियर मंत्री असलेल्या चंद्रकांत दादांबद्दल त्या चंपा असा उल्लेख करता आहेत आणि अतिशय हीन पद्धतीने ते करतात. कसं पाहता याकडे? ही राजकीय संस्कृती आहे.
आदरणीय चंद्रकांत दादाबद्दल जो त्या ठिकाणी जशा पद्धतीने एक अपमानजनक, अतिशय निंदा करावी अशा पद्धतीने जे बोललेलं आहे याचा मी पर सर्वप्रथम निषेध करतो. आदरणीय दादा त्या ठिकाणी दादांचं वय याचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता आणि एक राजकीय संस्कृती नसलेला खासदार सोलापूरकर पाहतायत. येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरतायत, ज्या पद्धतीने स्टंटबाजी करतायत, ज्या पद्धतीने त्या वागतायत, इथला कार्यकर्ता पाहतोय, इथली जनता पाहतीये. सोलापूरकरांना या ठिकाणी एकच सांगतो की येत्या काळामध्ये विकास आणि इथले प्रश्न याबद्दल इथले खासदार कधी काही करतील का नाही याच्याबद्दल शंका आहे. कारण फक्त स्टंटबाजी करणं हा यांचा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वभाव आहे आणि सोलापूरकर ते अनुभवत आहेत.
शहर मध्यची निवडणूक आपण लढवावी अशा अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे, त्यांनी सगळ्यांनी बोलून देखील दाखवलं. असे काही प्रयत्न होतील?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलोय. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात. शेवटी मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे. निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळशिरसच्या जनतेची सेवा करतोय, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंदी आहे.
एक प्रामुख्यानं आरोप झाला, मतदार यादीमधले नावं अनेकांची डिलीट होती.
भाऊ तुम्ही
विधानसभा अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनामध्ये काही मुद्दा या संदर्भात उपस्थित होईल का? कारण अनेक जिल्ह्यांमध्ये प्रकरण पाहायला मिळाले.
नाही, मुळात हे निवडणूक आयोगाचा विषय आहे, एक स्वायत्त संस्था आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये त्याच्यावर आक्षेप घेणं, त्याच्यावरती काम करणं हे भविष्यामध्ये निवडणूक आयोग करेल. आमचे कार्यकर्ते त्यांच्या निदर्शनास आणून देतील.
भाऊ तुम्ही अं, असं एक म्हटलं भाषणामध्ये की हरल्यावर लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये, हा नेमका टोला कोणाला आहे?
नाही, हा एकंदरीत एक वाक्यप्रचार आहे आणि तो मी माझ्यासाठी लागू केला की हरल्यावर माज लाजू नये आणि जिंकल्यावर माजू नये, तो माझ्यासाठी होता. आणि ज्यांनी समजने वालों को इशारा काफी है.
आणि
इतना भी इतना भी गुमान गुनाम गुनाम मत कर तेरी जीत पर, तेरे जीत से ज्यादा मेरे हार के चर्चे हैं.
नाही.
हेच मी विरोधकांना सांगू इच्छितो.